नमस्कार, मी सायली ठाकरे. आज आपल्या Pragati gruh udyogमध्ये सर आणि मॅडम आले आहेत. आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया की ते Pragati gruh udyogमध्ये कशासाठी आले आहेत आणि त्यांना कसं वाटतंय. नमस्कार सर. नमस्कार मॅडम.
नमस्कार, नमस्ते.
नमस्कार, नमस्कार मॅडम.
काय नाव सर आपलं?
माझं नाव साई प्रसाद. साई प्रसाद.
कुठनं आलात सर?
मी मुंबईवरून आलो आहे.
ओके.
हां.
आज Pragati gruh udyogमध्ये कशासाठी आलात?
ॲक्च्युली आम्ही 6 महिन्यापासून बघतो आहे, म्हणजे की कसं आहे, काय आहे, म्हणजे कुठलं म्हणजे बिझनेस आपल्या समईवातीचा. तर असं वाटलं की एक छोटा बिझनेस चालू करावा आपण, इथून सुरुवात करावी. तर त्यासाठी आम्ही यूट्यूबवरती वगैरे चेक केलं की म्हणजे तर आम्हाला Pragati gruh udyogचं आपलं हे भेटलं, म्हणजे
हं.
व्हिडिओज.
व्हिडिओज वगैरे भेटले. तर त्याप्रमाणे आणि बघून आम्ही तुमच्या इथे व्हिजिट केलं.
अच्छा.
तर खूप आवडलं, छान तुमचं प्रोडक्ट आहे, आपली मशीन वगैरे छान आहे.
ओके.
ओके, तर ते काम करण्यासाठी खूप आवड होईल आम्हाला.
अरे, कोणती मशीन बघितली सर तुम्ही?
आम्ही समईवातची मशीन बघितली
समयवाद.
ओके. आणि समयवादचीच मशीन तुम्ही घेतली आहे.
आणि होय, आणि तीच मशीन बुक पण केली.
ओके. त्या मशीनचं काम कसं वाटलं सर?
काम खूप छान आहे आणि इझी पण आहे, म्हणजे करू शकतात, म्हणजे घरगुती आपल्या महिला वगैरे किंवा कोणी करू शकतं
खूप ईझी आहे.
कोणी बसल्या बसल्या करू शकतात,
एकदा शिकून. होय. हां.
खूप ईझी आहे
कोणताही व्यक्ती करू शकतो.
हां.
आणि कोणीही करू शकतं असे.
ओके. Pragati gruh udyogला कधीपासून फॉलो करत आहात?
आम्ही जवळजवळ 6 महिन्यापासून बघतोय की काय आहे आणि काय नाही. तर व्हिजिट करायची होती, पण आता योग असा आला तर आम्ही व्हिजिट करून घेतलं.
अच्छा. आपल्या ग्रुपलाही तुम्ही ॲड आहात ना?
होय होय. येस.
कधीपासून ॲड आहात सर?
ग्रुपला पण 6-7 महिने झाले असेल समथिंग, तेव्हापासून आहे.
ओके. तेव्हापासून तुम्ही फॉलो करत आहात.
होय होय, तेव्हापासून फॉलो करतो.
की कसं वाटतंय सर तुम्हाला आज Pragati gruh udyogमध्ये येऊन?
छान वाटतंय एक.
मला इथे आल्यानंतर सर्व्हिस वगैरे कशी मिळाली सर?
एकदम एकदम छान, मस्त आवडलं सगळं व्यवस्थित.
सर्व्हिस छान, मस्त.
सगळं तुम्हाला डेमो वगैरे बघायला मिळाला का?
हो, डेमो वगैरे भेटला बघायला आम्हाला.
मग काम कसं वाटलं मॅडम? तुम्ही काम करणार आहात, काम कसं वाटलं तुम्हाला?
काम खूप ईझी आहे. तर होऊ शकतं. इझिली इन्कम चांगलं भेटू शकतं आपल्याला.
ओके सर, तुम्ही एक आज बिझनेस सुरू करत आहात.
होय.
एक आपल्या इथे मार्केटिंगची गरज नाही आहे बाहेर, म्हणजे तुम्हाला माल फक्त तयार करायचा आहे.
हां, द्यायचं आहे.
हो, आम्हाला माल तयार करायचा आणि तुम्हाला द्यायचा आहे, त्यामुळे मार्केटिंगची गरज नाही आहे, कोणाला विकायचं नाही आहे बाहेर, त्यामुळे
हां, ते खूप ईझी आहे, की कुठे जायचं नाही, काय नाही. हां.
सो तुम्ही Pragati gruh udyogमध्ये येण्याच्या आधी बाहेर कुठे चौकशी केली का?
ते. नाही, कुठेच नाही, म्हणजे आम्ही जस्ट त्याच्या यूट्यूबवरती वगैरे बघितलं.
तुम्हाला कसं वाटलं Pragati gruh udyog?
खूप छान, खूप छान वाटलं.
म्हणजे एक ट्रस्ट तुम्ही ठेवू शकतात.
होय होय होय, एकदा म्हणजे आता तुमचं एवढ्या वर्ष 25 वर्षापासून बघतोय आम्ही, म्हणजे त्याच्यात जे बघितलं व्हिडिओमध्ये वगैरे.
24 वर्ष झाले आपल्या कंपनीला.
हां, 24 वर्ष. हां, तर त्याप्रमाणे चांगला रिस्पॉन्स वगैरे आहे.
आपलं लिगली ॲग्रीमेंट वगैरे होतं.
हो, लिगली ॲग्रीमेंट वगैरे आहे, त्याप्रमाणे चांगलं बेस.
ओके सर, आपले काही कस्टमर्स आहेत, म्हणजे आता जसं तुमच्यासारखे असे काही कस्टमर्स आहेत की जे विश्वास कसा ठेवू, म्हणजे जसं मार्केटमध्ये चालू आहे की विश्वास कसा ठेवू असं त्यांना वाटतं, तर तुम्ही त्यांना काय सांगाल?
नाही, खूप छान, म्हणजे विश्वास ठेवू अशी कंपनी आहे.
हां. जे काय ते सगळं लीगली होतं आहे.
हां, म्हणजे काही असं, हां, सगळं लिगली होत आहे. काही असं कोणी फसवाफसवी नाही आहे आणि एकदम व्यवस्थित तुम्ही
ते सगळ्यात मेन आहे. हां.
आणि इथे सगळं तुम्हाला तुमच्या समोर होतोय,
करता. समोर जे आहे ते सगळं सांगितलं
समोर आहे ते होतंय.
जे काही
आहे.
हां.
ओपन ओपन तुम्हाला सर्व
होय, होय.
होतंय.
दाखवलं जातं.
सगळं सांगितलं आहे ओपन. येस.
तेच आजपासून मॅडम तुम्ही सुरू करतात, तुम्ही काय सांगाल महिलांसाठी, एक काय संदेश द्याल?
त्या म्हणजे महिलांसाठी तर खूप बेस्ट ऑपॉर्च्युनिटी आहे. खूप चांगलं आहे. तर प्रत्येक जे घरबसल्या जे महिला आहेत त्यांनी हे केलंच पाहिजे. म्हणजे फक्त आपण असं बसतो, तर त्यापेक्षा एक मशीन घेऊन चालू करायला काहीच हरकत नाही आणि त्याची प्राईस पण एवढी काही जास्त नाही की आपल्याला ते जमणार नाही किंवा काय. तर होऊ शकतं, इझिली होऊ शकतं.
आपल्याकडे लो प्राईसपासून हाय प्राईसपर्यंत
हां, आहेत.
होय.
हां.
मशिनरीज आहेत.
आणि एकच नाही, 2-3 आहेत. है ना?
हो, जसं लेडीज घरी बसून करू
तर होऊ शकतं. हां,
हो, करू शकतात.
शकतात, मुलांना सांभाळून वगैरे
करू शकतं. मुलांना सांभाळून करू शकतो.
घरचं काम सांभाळून पण करू शकतात, एवढं
करू शकतात.
हं.
छान आहे.
आणि कसं घरामध्ये आपले काही सपोज बसल्या बसल्या काही वयोवृद्ध आपले आहेत, ते पण करू
हो, ते पण करू शकतात.
करू
होय, होय.
शकतात.
शकतो.
चालेल सर, मॅडम, आज तुम्ही मशीन घेतली आहे Pragati gruhudyog म्हणून तुमचं एक काम सुरू करतात, त्याच्यासाठी Pragati gruhudyogकडून तुम्हाला खूप शुभेच्छा.
Yes, yes.
Thank you.
तुमचा बिझनेस अजून वाढत जावो.
Yes, yes, yes. नक्कीच तुमच्यामुळे वाढणारच आहे.
चालेल सर, thank you sir, madam,
होय, होय. नक्कीच.
Thank you, thank you so much.
चालेल. Thank you,
आज
Thank you.
thank you so much.
Pragati gruhudyogला भेट दिली तुम्ही, धन्यवाद.
Yes, yes.
Thank you.
Thank you.